पॉवर ऑफ पॅटर्ननी ही आकांकडे दिल्यामुळं बरेचशा अधिकारी आकांच्या शिफारशीवर आलेले आहेत तर ते आकांचे बऱ्याचशा जणांना चार्ज या आकाच्या शिफारशीवर मिळाला त्याच्यामुळं पोलीस दलाच्या बाबतीत जे आता जे ऑर्डर निघालेली त्या ऑर्डर मधले कदाचित दोन चार नावं सोडता बाकी सगळे नावं बदलू शकतात आणि आम्ही मुख्यमंत्र्यांना विनंती करून ते नावं बदलणार आहोत

कार्यकर्ता आणि मला तर वाटत विष्णू चाटेला क्रॉस करण्यासाठी आपण काहीतरी भयंकर प्रकरण करावं आणि वाल्मिक मनात घर करावं असा सुद्धा या मारहाणीचा आणि ह्या खून करण्याचा एक तो प्रकार असा सुद्धा आहे असं मला वाटतं वाल्मिकांना को कोखाणा है हम कितने डेंजर आहे <coughs> इसलिए हम अलग गैंग बनाते एक गैंग मध्य दैंग बनवने मध्य हा प्रकार दोन को रुपये महीन पूर्वी पन्ना लाख रुपये दिल गीड कोटी रुपये राहले दीड कोटी रात मनस को पठल ले ले। हे डायरेक्ट आकांनीच माणसं पाठवलेत ना आकांनीच सांगितलेलं आहे आकांच्याच आदेशावरती हे लोक शुक्रवारी गेलेले आहेत तिथं आणि शुक्रवार ते सोमवार आकाशन यांचं बोलणं झालंच असेल आणि आता काय सीडीआर काढून कोण कौन कोणाला काय बोलले हे सगळं ये बाहेर येतं त्याच्यामुळं मला नाही वाटत आका याच्यातून बाहेर राहतील मग